गजर माऊलीचा गजर.
हॅलो. उपाय. हरी प्राप्तीसी उपाय. धरावे संताचे ते पाय, धरावे संताचे ते पाय. येणे साधती साधने, येणे साधती साधने, तुटती भवाची बंधने, तुटती भवाची बंधने,
तुटती भवाचे बंधने, तुटती
तुटती
भवाचे बंधने, तुटती भवाचे बंधने.
संताविने प्राप्ती नाही,
संताविना प्राप्ती नाही,
संताविने प्राप्ती नाही,
संताविने प्राप्ती नाही.
ऐसे वेग देते वाहे, ऐसे वेग देते वाहे,
ऐसे वेग देते वाहे, ऐसे
येणे साधती साधने,
साधने,
येणे साधती साधने,
येणे साधती साधने.
तुटती भवाची बंधने, तुटती भवाची
तुटती भवाचे बंधने, तुटती भवाचे बंधने.
एका जनार्दनी
संत,
संत, एका जनार्दनी संत,
पूर्ण करते मनोरथ, पूर्ण करते मनोरथ,
मनोरथ, पूर्ण येणे साधती
साधने, तेने साधते साधने. तुटती भवाची बंधने, तुटती भवाची बंधने, भवाची बंधने, तुटती भवाची बंधने, भवाची बंधने, तुटती भवाची बंधने.
तुटती हरिप्राप्तीशी उपाय धरावे संताचे ते पाय, येणे साधती साधने तुटती भवाची बंधने. संताविने प्राप्ती नाही आयशे वेद देती ग्वाही, येणे साधती साधने तुटती भवाची बंधने. एका जनार्दनी संत पूर्ण करे ते मनोरथ, येणे साधती साधने तुटती भवाचे बंधने. नमो विठ्ठला राजया पांडुरंगा, नमो रुक्मिणी माऊली ज्ञान गंगा, नमो पुंडलिका नमो चंद्रभागा, नमस्कार माझा रुक्मिणी पांडुरंगा. पांडुरंगा
करू प्रथम नमन पांडुरंगा, करू प्रथम नमन दुसरे चरण संताचे, संत कृपा जाणे कथेचा विस्तार, संत कृपा जाणे कथेचा विस्तार. बाबाजी सद्गुरुदास तुका, बाबाजी सद्गुरुदास तुका, बाबाजी सद्गुरुदास तुका.
जोडून या कर
चरणी ठेविला माथा, चरणी ठेविला माथा, परिसावे विनंती माझी पंढरीनाथा, परिसावे विनंती माझी पंढरी.
श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. नागेंद्र हराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय. शरदिंदु समाकारे परब्रह्म स्वरूपिणी वासरापीठ निलये सरस्वती नमस्तुते. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. अट्टावैवासित पावना ती भासती पंचानन समाना, तया श्रोत्याची आचरणी जाना साष्टांग नमन करीतसु. वाद्यभूषित पावन तो प्रत्यक्षामरेंद्रा समान, तयाची आचरणी जान साष्टांग नमन करीतसु. आता गान गंधर्व देवता कोकिळ कंठ स्वर आराका, जे कीर्तनी वहिवाशेत लोका, तयाची आचरणी नमनगा. मज दिसत सो परमविख्यातु जो जान ब्रह्मयाचा सुतू, नारद जान नाम तितिक्षु, तयाची आचरणी नमनगा. जेने धर्मजित विलाची बळी, तो संभाजी जान नवाळी, कावतरला जयाची आकुळी, तया छत्रपतीची आचरण कमळी, साष्टांग नमन करीत सो विठाला विठाला. झाडाखालचे पुढे आले तर चांगलं होईल, बुट पण काढीनत ते.
झाडाखाली बसलेले पुढे या.
इकडे पुढे बसा. काय एवढा मोठा मंडप आहे, अंथरून टाकले, बुट काढा. मंत्र्याची सभा नाही, कीर्तन आहेत. कीर्तन कुठं बुट घालून ऐकत असते तोय. बसा इकडं. म्हातारे जर कीर्तनात बसत नसतील तर तुमचे नातू कसे बसतील भविष्यात पुन्हा? विठाला विठाला विठाला. माईक माणसं नुसते हातात माईक आलं की धर्माच्या नावानं बोंबा ठोकतील आणि धर्म उंच जाण्याचं एकही काम करीत नाहीत. विठाला विठाला. आता भिनो वाग्विलासिनी जे चातुर्यार्थ कला कामिनी, ते श्री शारदा विश्वमोहिनी नमिली मिया. नदी दिव्य गोदा तटीचा विलासी, सदा प्रिय जो सज्जना वैष्णवासी. जया वर्णिता प्रेमात्यंत चित्ता, नमस्कार माझा श्री गुरु एकनाथा. हरिप्राप्तीशी उपाय धरावे संताचे ते पाय, येणे साधती साधने तुटती भवाची बंधने. प्रस्तुत प्राप्त प्रसंग निवडलेला अभंग विश्वमान्य विश्वभूषण विश्वाधिकार विश्वप्रिय शांती ब्रह्म नाथ बाबा यांचा प्राप्त प्रसंगी निवडलेला अभंग. विठाला विठाला. इको कमी करा आणि आवाज नुसता कडक करा, मोकळं राहणे करा, इको कमी, बेस कमी करा, कडक करा आवाज. प्राप्त प्रसंगी निवडलेला अभंग माझ्या शांती ब्रह्म एकनाथ महाराजांचा आहे. या अभंगाद्वारे पैठणचे मालक भगवंताच्या प्राप्तीचं साधन प्रतिपादित करतात.
देव आवडत नाही असा माणूसच नाही, प्रत्येकाला देव आवडतो. आणि त्या ब्रह्मांडाच्या मालकाच्या देवाच्या प्राप्तीचं साधन आजच्या अभंगाद्वारे पैठणचे मालक पटवून देतात. ते साधन आहे धरावे संताचे ते पाय. साधूचे पाय धरले, संतांचे पाय धरले की देवाची प्राप्ती होती. देव आवडत नाही असा माणूस नाही. एखाद्या नालायकाला देव जरी नाही आवडत तर देवाची बायको आवडती. लक्ष्मी आणि देवाची बायको ही आवडती गजमल दादा, पण ती एकटी आवडून फायदा नाही, ती एकटी येतच नाही. लक्ष्मी सहित शोभे नारायण, आणि एकटी ज्याच्या घरी आली त्याचा सत्यानाश केल्याशिवाय राहत नाही. विठाला ती मालकासोबत आली, भगवंतासोबत आली, विष्णू परमात्म्यासोबत आली, पंढरपुरातल्या मालकासोबत आली, भगवान प्रभू रामचंद्रासोबत आली. एकच रूप आहे ते, नावं वेगवेगळे येतं. तर ती गरुडावर बसून येते आणि एकटी आली तर प्रेतावर बसून येते. प्रेतवाहिने नमहा उलुक म्हणजे घुबडवाहिने नमहा, उलुक म्हणजे घुबड म्हणतात. ती त्याच्यावर बसून येते एकटी आल्यावर. मग एकटी आल्याच्या नंतर आतापर्यंत 9 लोकांचा नाश केलाय, काही ठुलं नाही त्याच्या माग पुढं एकटीनं आल्यावर. मग देव जरी नाही आवडत तर लक्ष्मी आवडती. ऐसा कोणी दावा हे जया नावडे, कन्या पुत्र घोडे दाराधन. जगात माणूस नाही त्याला हे आवडत नाही. ज्याला भेटत नाही का ते त्याला भेटतंय त्याची चेष्टा करतय. ज्याला मिळत नाहीत का ते ज्याला मिळते त्याचं इचकित आहे. हा भाग सोडून द्या. पण पैसा आवडत नाही असा जगात माणूस नाही. अहो घोड्यावर बसलेल्याला पैसा आवडल काही नवल नाही. घोड्यावर बसलेले म्हणजे लग्न केलेले, ज्यानं लग्न केले नाही त्याला सुद्धा पैसा आवडतोय. नाही त्या सुटले द्रव्य लोभ माया, भस्मदंड छाया तरुवराची, भस्मदंड छाया तरुवराची. फार विको नका करत जाऊ.
नाही त्या सुटली द्रव्य लोभ माया, त्याला सुद्धा द्रव्याची लोभाची माया सुटत नाही. तर तुम्ही आम्ही काय करताय? पैसा आवडतोय, त्या अर्थी पैशाची मालकीन आवडती, आणि पैशाची मालकीन ज्याला आवडती त्याला देवाची अत्यंत गरज आहे. देवाच्या व्यतिरिक्त ती आतापर्यंत कोणाच्या घरी आलेली नाही. आणि मग देव पाहिजेच असेल तर धरावे संताचे ते पाय, साधूचे पाय धरले की देव सापडतो. इने साधती साधने तुटती भवाची बंधने. मग तशा संतांचे पाय धरले की नाना प्रकारची बंधनं तुटतात. संताविने प्राप्ती नाही ऐशे वेद देती ग्वाही. वेदाचा साक्षीनामा आहे. वेद स्वतः साक्षीनामा देते की मी स्वतः सांगतो, वेद म्हणते साधू शिवाय आतापर्यंत देव कोणालाही प्राप्त झालेला नाही. एका जनार्दनी संत पूर्ण करीती मनोरथ. संत मनोरथ पूर्ण करतात, देव करू शकत नाही सज्जनांनो. का? देव जरी तुम्हाला भेटला आणि देवाला सांगितलं देवा माझा असं असं कर, तर ते तुमचा बायोडाटा पाहिजे. आणि तुमचा बायोडाटा बघितल्याच्या नंतर तुमची पूर्ण कुंडली काढल्यावर तुमचं तसं त्या कुंडलीत लिहिलेलं नसते. जगाच्या मालकाला त्याचा बदल करता येत नाही. बदल करण्याची ताकद मात्र संतात आहे. विठाला विठाला. म्हणून मनोरथ पूर्ण करण्याची ताकद संतात आहे. देवाला पोरग मागितल्यावर देवानं आतापर्यंत कोणाला दिलंच नाही. देवाला पोरगी मागितल्यावर त्यानं दिलीच नाही. पोरग पोरगी काय हे उदाहरण सांगायला उगाच तुम्हाला. एखादी गोष्ट प्राप्त पाहिजे असेल तर ती संतांनी शिक्कामोर्तब केल्याशिवाय पंढरपुरातला मालक ऐकत नाही. कारण मनोरथ पूर्ण करण्याची ताकद संतात आहे, देव नाही. देवाला त्याचं करता आलं नाही. कर्मे श्री राम वनवासा गेला. स्वतः जगाचा मालक स्वतःच कर्म चुकल्याच्या नंतर वनवासाला जाऊ शकतो. ते तुमचे आमचे काय किती गिरविणार आहे. त्याच्यासाठी अत्यंत महत्वाकांक्षी आहेत ते संत आहेत. हा साधा सोपा सरळ अभंगाचा अर्थ झालं कीर्तन. विठाला. आजच्या कीर्तनाचं औचित्य मोठ्या श्रद्धेने, मोठ्या अट्टहासाने, मोठ्या असीम प्रयत्नाने, भावयुक्त अंतकरणाने चारोधाम यात्रा केल्या आणि ती यात्रा सफल झाली. देवादेवतेंचं, तीर्थांचं, साधू संतांचं दर्शन घेऊन ते बंद करा. ही यजमान मंडळी परत आले.
आणि तिथून आल्याच्या नंतर चार पात्र दारात उठावी, अन्नदान व्हावा असा मानस या यात्रेकरूंनी धरला. कारण माउंद तुम्ही आम्ही करतो ही नवी परंपरा नाही, जुनी परंपरा आहे. माऊली महावैष्णव ज्ञानोबाराय आणि संत शिरोमणी नामदेवराय यात्रेला गेलते. यात्रेहून परत आल्याच्या नंतर मी याच्याकरता महिलांना म्हणतोय, पुढं पुढं सरका, मागच्यांना जागा नाही. मी काय मतदान मागायला आलो तुम्हाला का काय? काही सुधरत नाही यायला, काय नाही. 100-200 हत्ती सांभाळावं आपण, तुम्हाला 2-4 जणीला सांभाळून. सरका पुढं सरका. अहो मागच्याला ऊन लागतंय, अंथरून नाही. आणि काय फायदा आहे तुम्ही 2-2 घंटे महादेवाला पाणी घालून? सर्दी होईन त्याला, वलाच करायलाच नुसत्या. आणि कीर्तनात जर शेजारी कोणाला बसू देईन तर काय त्या महादेवाला कसं आवडून तुम्ही पाणी घातलेलं? सरका पुढं पुढं सरका, या म्हाताऱ्या पुढं काय रानाय तर अशाच बसतात का कुठं बी? लग्नात बसायला नाही टाकलं तर त्या युवाच्या नावानं आरडतात. इथं इतकं बसायला टाकलं त्या यजमानानं तरी पुढं सरकनत. सरका मागं काय मंत्री येणार आहे का? सरका पुढं पुढं. इतक्या रगील महाराजाचं ऐकत नाहीत, गरीबाला तर चुरून जाते ना. विढाला विढाला विढाला. माउंद ही पद्धत जुनाट आहे, जुनी पद्धत आहे. संत शिरोमणी नामदेवराय आणि माऊली महावैष्णव ज्ञानोबाराय उत्तर भारतात ज्या वेळेला यात्रेला गेले, यात्रा करून आल्यावर प्रत्यक्ष माउंद झालं. त्या माउंद्यामध्ये विश्वाच्या मालकाची वर्णी होती. स्वतः जगाच्या मालकानं ते माउंद केलं, विटेवरच्या मालकाने. म्हणून त्यावेळेसपासून पद्धत आहे, आपण पंढरपूरला जरी गेलो तर पडशी मारुतीच्या मंदिरावरच न्यावं लागती. आता बऱ्यापैकी ती पद्धत कमी झाली, पण माझ्या लहानपणी पंढरपूरहून माणसं आले की अगोदर मंदिरात जात होते. जे काय मंदिर असेल मारुतीरायाचं, पांडुरंगाचं जे मंदिर असेल तिथं लाह्या प्रसाद बुक्का वगैरे ठेवायचे आणि मग घरी जायचे, अशी पद्धत होती. आता मंदिरात जरी नाही गेले तर माणसं पडशी सोडायच्या दिवशी अभिषेक करत असतात. आजही काही काही पद्धत आहे. छोटे खाणी का होत नाही ते व्रतच हे, छोटे खाणी का होत नाही ते माउंदच आहे. चारोधाम यात्रा केल्या, भीषण परिस्थिती असती, कितीतरी प्रांत फिरावं लागतात, 4-2 राज्यात जावं लागतं. आणि एवढ्या मोठ्या राज्यातला प्रवास करीत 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 हे भक्तगण सुखरूपरित्या ज्ञानोबाराय तुकोबारायांच्या कृपेने, विटेवरच्या मालकाच्या कृपेने, भगवान शिवजीच्या कृपेने परत आले. आपण कमवलेल्या अर्थातून, श्रमातून चार पात्र उठावे, नामस्मरण व्हावं या अनुषंगानं आजच्या कीर्तनाचं आयोजन केलं. आदरणीय पांडुरंग रंगनाथराव पाटील आवटे, श्री भगवान मंचकराव पाटील आवटे, श्री सुंदर पांडुरंगराव पाटील आवटे, श्री बालासाहेब पांडुरंगराव पाटील आवटे या यजमानांनी आजच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं. कार्यक्रमाच्या संदर्भात राम देवळगावकर महाराज ते संपर्क करत होते, त्यांनाही धन्यवाद. गणेश महाराज असतील देवळगावकर, त्यांनाही धन्यवाद. आमचे बाबाजी महाराज हरकळ आहेत, त्यांनाही धन्यवाद. आणि फार कमी वयामध्ये मृदंग क्षेत्रामध्ये ज्याच्यावर इंद्राची कृपा झाली, पखवाज हे वाद्य इंद्राचं आहे, गायन हे गंधर्वाचं आहे, वक्तव्य हे सरस्वतीचं आहे आणि गंधर्वाची कृपा, इंद्राची कृपा झाली फार कमी वयात, अत्यंत चिवटपणानं. एखादा मासा पाण्यात असतो ते असा इतका चपळ असतो, तसं मी उगत चाल म्हणत असताना, यांची चाल चालू असताना मी पाहत होतो त्याचे ते ठेके, ते लग्या, ते मुखडे, अति नाविन्यपणानं. राम महाराजाचा मुलगा आहे तो, अत्यंत कमी वयात, मला वाटते नरोडे गुरुजींकडे शिकतोय ना. मृदंग क्षेत्रामध्ये महाराष्ट्राच्या मातीमध्ये एका व्यक्तीचं चांगलं नाव आहे असे माधवराज नरोडे गुरुजी, त्यांच्याकडे तो विद्यार्जन करतो पखवाजाची. फार कमी वयात त्याला ती साधना झाली. आणि अशी लेकरं आपल्या परिसरात तयार व्हावं, आता आपल्याला ताण नाही, असं अजून 4-2 वर्षाला इतकं चपळ होते, पण याला लोक लांब नेतेत ना, नाही गौसू देत नाहीत ना, मग आपल्याला असं होतंय. काही चांगलं होऊ द्या, बैल चांगला होऊ द्या, त्याला बाजारात लवकर किंमत. हे तर पारमार्थिक क्षेत्रात, मृदंग क्षेत्रात अत्यंत नाविन्यपूर्ण आहे. या वयात जर याची ही पात्रता आहे तर अजून 4-2 वर्षाला काय त्याची प्रगती होणार आहे. गोड अशीच त्याच्यावर ज्ञानोबाराय तुकोबारायची कृपा व्हावी आणि या परिसरात आपल्या या मराठवाड्यात वारकरी संप्रदायाची त्याच्यावर गोड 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 अशी कृपा होऊन या मराठवाड्यातल्या किंवा सर्वत्र कुठे बी महाराष्ट्राच्या माती जिथं जाईल तिथं त्याला ती सेवा घडावी मृदंगाची आणि ते सदृढ आयुष्य विटेवरच्या मालकानं त्याला द्यावं. इतकं मी नाही बोलत, पण ते फार छोटं आहे, याच्याकरता त्याचं वर्णन करणं अत्यंत गरजेचं आहे. सज्जनो, थाप मारणं अत्यंत गरजेची असती. बोराडे मामा, इळभर आऊत हाणावं माणसानं, आऊत जर बुडत नसेल तर दगड टेकायचा आणि पुन्हा उभं राहायचं. उभं राहून दगड टेकून आऊत हाणावं, पण 5:30 वाजता बैलाचं जोतं काढताना जोतं सोडायच्या आधी बैलाचं नाव घेऊन त्याच्या पाठीवर थाप टाका, ते शेपूटवरी करतंय. बैलाला सुद्धा थाप आवडती, ते तर माणूस आहे. विठाला विठाला.
आपला अमूल्य वेळ खर्च करून आलेली इष्ट मित्र सज्जन सखे पाहुणे राहुणे आणि माळसापूर ग्रामस्थ मंडळी, मायमावल्या, पुरुष आबालवृद्ध सर्वांना धन्यवाद देतो. साऊंड सिस्टीम सुद्धा गोड आहे. गजमल दादा आहेत, बोराडे मामा आहेत, रोहिण्याचे नाना आहेत, पंकज घोडके आहेत, बोबडे मामा आदी करून सर्व ही मंडळी ज्येष्ठ श्रेष्ठ आमचे महिन्याचे वारकरी पंडितराव, हे म्हातारं दर महिन्याला पंढरपूरला जाते, दर महिन्याला. हो, ही सगळी उपस्थित पाठीमागं असलेली वारकरी मस्तक माझा पायावरी या वारकरी संतांच्या सुद्धा मामा आहेत आदी करून सर्वांना प्रणाम करतो. आणि अभंगावर येतो. हरी प्राप्ती शिवपाय धरावे संताचे ते पाय. साधूचे पाय धरले की देवाची प्राप्ती होती, पण कोण्या साधूची? आमच्यासारख्यांची. साधू तेच तेची संत तेची संत
तेची संत
तेची संत.
ज्यांचा हेत विठ्ठले, ज्यांचा हेत विठ्ठले, तेची संत तेची संत ज्यांचा हेत विठ्ठले, ज्यांचा हेत विठ्ठले, ज्यांचा हेत विठ्ठले.